नमस्कार, Shree annapurna rasoi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे मुगाच्या डाळीची खिचडी. चला मग बघूया.
आपण मुगाच्या डाळीची खिचडी बनवूया. त्यासाठी तुम्हाला मी साहित्य दाखवत आहे. हे बघा, अर्धी वाटी मी मुगाची डाळ घेतली आहे, 3 तांदूळ घेतले 3 वाटी, एक बटाटा कापून घेतलेला आहे. त्यासाठी हे साहित्य आहे. एक टोमॅटो कापून घेतला आहे, कांदा आहे, कढीपत्ता आहे, अद्रक लसूणची पेस्ट आहे, हे उलपातीचा कांदा एक घेतलेला आहे, हा मसाला आहे, जिरं आहे, हिंग आहे, गरम मसाला आहे, मीठ आहे आणि हळद आहे. त्यासाठी हा पाणी आहे एक तांब्यात. हे तेल घेतलेलं आहे वाटीभर. हे बघा, अर्धा लिंबू मी घेतलेला आहे पिळण्यासाठी. त्याच्यात मग भात सुटसुटीत होतो लिंबू पिळल्याने. आता मी पॅन ठेवले आहे, मी आता गॅस पेटवत आहे.
3.
पॅन चांगला गरम झालेला आहे. आता मी तेल टाकत आहे. हे बघा, त्याच्यात मी हे कढीपत्ता टाकत आहे. हे बघा, आता मी जिरं टाकत आहे. जिरं जरा तडतडलं का मी हिंग टाकत आहे. जिरं आता आपलं चांगलं तडतडलं आहे. आता मी कांदा टाकत आहे. हे बघा, कांदा जरा मऊसर होऊन द्या. आता मी टोमॅटो टाकत आहे. कांदा चांगला लालसर झालेला आहे. हे बघा, आणि हे टोमॅटो जरा
3.
अद्रक लसूण मिरचीची पेस्ट टाकत आहे. हे बघा, ही पण आता मी तेलावर परतवून घेत आहे.
3.
आता मी ह्यावर उलपातीचा कांदा टाकत आहे. हे पण मी आता परतवून घेत आहे. चला, आता मी हळद टाकत आहे फोडणीवर. थोडं गरम मसाला टाकत आहे. हे बघा, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे मसाला आपला घरचा.
हे चांगलं परतवून झालं आहे. ह्याच्यात मी मुगाची डाळ, तांदूळ आणि बटाटा टाकत आहे. हे चांगलं मी आता परतवून घेत आहे.
3.
हे बघा, चांगलं परतवून झालं आहे. ह्याच्यात मी पाणी टाकत आहे. हे बघा, आता मी हे मीठ टाकत आहे. हे बघा, परत एकदा परतवून घेत आहे.
3.
आता मी हा लिंबू अर्धा पिळत आहे. बघा, म्हणजे भात सुटसुटीत होतो.
3.
आता चांगली भाताला उकळी येऊन द्या. एक 15 मिनटं आपण थांबवूया.
3.
आता चांगली उकळी आलेली आहे. आता ह्याच्यावर आपण हा झाकण ठेवूया आणि गॅस कमी करून ठेवून देऊया.
3.
आता आपण 10-15 मिनटं ही वाफेवर शिजून द्या. किती छान आपलं खिचडी झालेली आहे. आता तुम्हाला मी काढून दाखवत आहे. हे बघ, किती मस्त आपली खिचडी तयार झालेली आहे, किती मऊशीर झालेली आहे.
ही बघा, आपली मुगाची खिचडी तयार झालेली आहे. सर्वांनी आपल्या चॅनलला, Shree annapurna rasoi चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि भरभरून कमेंट्स करा. धन्यवाद.